Siddheshwar Kolte.
Srinath,
Siddheshwar Kolte.
तर काय झालंय?
ते जिल्हाधिकारी ऑफिसला आलतो, ते पुनर्वसनच्या ह्याच्यात एक साहेब आहेत.
हा,
मग ते आपलं N O C N O C काढायचं आहे. त्यांना बोललो तर ते सकाळ धरून काढतो काढतो म्हणतात. माझं पर्सनल काय प्रॉब्लेम आहे, सहा सात दिवस लागेल म्हणतात. मला भर बरं बरं मला भरतीसाठी पाहिजे दादा, सकाळ धरून बसलोय मी.
द्या बरं फोन त्याला.
ते लिंक म्हणलं
ओम दादा,
गव्हर्नमेंट पण मिळालं नाही का अजून?
एक मिनिट.
हो, मग ते साहेबांची वाट बघायलेत ना. बर बरं, मी काय केलंय, मेल केलाय, दोन प्रतीत हार्ड कॉपी पाठवले. आज उद्या पाठवायची तुम्हाला का कधी? कलेक्टर साहेबांची सही घेतली, मग आता दोन प्रतीत विवरणपत्र आहेत.
त्याला सांगितलं नाही माझा फोन आहे म्हणून.
ओम दादा फोन.
हो, थांबा एक मिनिट. हा हां सर, सर नमस्कार.
खासदार ओमराजे बोलतोय.
हो दादा, हां
अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर हे.
हा ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर.
अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा? हा, आयुक्त कार्यालयात बोलावलं. एक तर तुमचं काम तुम्ही करीत नाव, ती माणसं आम्हाला फोन लावते. काय झालं त्यांचं? काय एनओसी द्यायला अडचण आहे?
देतो म्हणलं ना त्यांना.
मग द्या ना मग.
ते लगेच मागतायत, लगेच. आता मला आयुक्त कार्यालयातली मिटिंग आहे आता चारची, त्याचं काम आहे.
मग तू त्या नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का? तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे रे? कोण आहे आयुक्त कार्यालयात? कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं? हॅलो, कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं?
हां सर, भोसले साहेब आहे तिथं.
हा, द्या भोसलेला फोन. तुम्ही जावा भोसलेकडे तिथं फोन घेऊन.
बरं, जातो थोडं लगेच जातो.
हॅलो,
हां सर.
भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन.
हो, ठेवू का तोपर्यंत? ते ऑफिस जरा थोडं लांब आहे, तिथं गेलो की तुम्हाला करतो फोन.
त्याचं द्या ना त्या पोराचं, त्याचं द्यायचं महत्वाचं नाही का? त्याची परीक्षा आहे, ती आहे. आप तुमचं पोरगा असतं तर काय केलं असतं?
मी तुमच्या ह्याच्या किती दादा, मी ह्याच्या तुमचे किती
नाही ऐका तरी की तुमचं पोरगा असल्यावर त्याला बी असंच म्हणलं असतं का?
अहो दादा, आता आयुक्त कार्यालयाची बारा वाजता मिटिंग झाली, लगेच त्याचं विवरणपत्र तयार करायला सांगितले, लगेच कलेक्टर साहेबांची सही घेऊन आता पाठवून दिलंय.
हा
आता अजून चार वाजता मिटिंग आहे.
हा
मी त्यांना काय म्हणलं, जावा तुम्ही, आता तुमचं करून देतो बस. याच्या पलीकडे मी त्यांना काय बोललो नाही. त्यांना काय विचारा, त्यांना काय त्यांचं मी हे
होय हो, पण त्याला लागायचं ती जी तुमची एनओसी लागा आहे ना, ते
तुम्ही असं बोललो आम्हाला ते नाउमेद होते काम करून बी. मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत नाही.
तसं म्हणेन नाही, पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्या.